चांदव्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र Uday lad आता Shetimitra च्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मोदी सरकारने सोयाबीनच्या हमीभावात केलेल्या भरघोस वाढीनंतर सोयाबीनच्या बाजारभावात किती प्रमाणात या ठिकाणी होणार वाढ? सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मोदी सरकारने हमीभावात केलेल्या वाढीमुळे आपल्याला या ठिकाणी भविष्यातील बाजारात सोयाबीनच्या दरात किती प्रमाणात दिसू शकते वाढ? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करावं आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, सबस्क्राईब आपलं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की सोयाबीनच्या हमीभावात मोदी सरकारने प्रचंड वाढ केली, तर याचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होणार? आणि सर्वात महत्त्वाचा सवाल की याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात किती प्रमाणात या ठिकाणी होणार वाढ? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच आपणास कळकळीची विनंती. याच्यामुळे आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तर या ठिकाणी आपणास मिळून जातील. आपण जर बघितलं तर मोदी सरकारने हमीभाव सुरुवातीला सोयाबीनचा किती होता हे बघणं गरजेचं आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीसला सोयाबीनचा हमीभाव या ठिकाणी होता मित्रांनो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर मोदी सरकारने आता काय केले की दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या हंगामासाठी सोयाबीनचा जो हमीभाव आहे तो चारशे छत्तीस रुपयांनी म्हणजे जवळपास साडेआठ टक्क्यांनी वाढवून सध्या पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केला. आता सामान्य कास्तकार बांधव म्हणतो की चला एवढी वाढ झाली तर मग आमचा फायदा कधीपासून सुरू होणार? आता लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारने हे पाऊल उचलले, हे पाऊल अत्यंत चांगले, याबद्दल शंका नाही, पण ॲक्च्युअल परिणाम कधीपासून दिसेल हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता मोदी सरकारने हे जे आहे तर मित्रांनो हे जाहीर केले की पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला हमी भाव मिळणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या हंगामात, म्हणजे दिवाळीनंतर. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की याचा आपल्याला इमिजिएट इम्पॅक्ट सध्या दिसणार नाही. जो काही परिणाम आहे तो कधीपासून दिसणार तर दिवाळीनंतर.
जर मोदी सरकारने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हमीभावावर सोयाबीनची खरेदी केली तर मग खुल्या बाजारात सुद्धा सोयाबीनला आधार मिळेल आणि याच्यामुळे दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्याची शक्यता सुद्धा निर्माण झाली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आणखीन एक समजावून सांगतो की जसं कापूस सरसकट सरकार खरेदी करते तसं सोयाबीनची खरेदी होत नाही. जर तशी खरेदी झाली असती तर मग सोयाबीनचा भाव पाच हजार तीनशे चारशेपर्यंत सुद्धा सुधारला असता, परंतु सध्या याचा इमिजिएट इम्पॅक्ट काय दिसणार नाही. याच्यामुळे सध्या सोयाबीनचा बाजारभाव पन्नास शंभरची तेजी सोडली, याच्यापेक्षा काही जास्त वाढणार नाही. आता जर सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो, सोयाबीनचा भाव त्रेचाळीस चौवेचाळीस आसपास आले तर सोयाबीनची विक्री करा, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. फक्त जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Shetimitra. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Shetimitra मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.